नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी सांगणार आहे, महत्त्वाची अपडेट सांगणार आहे, जे की आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांनी एका ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये एक कार्यक्रम झाला होता, लखपती दिदीचा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्यासाठी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. बस तेच माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सर्वांनी लक्ष देऊन माहिती ऐकावी, सर्वांनी लक्ष देऊन माहिती ऐकावी. लाडक्या बहीणसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे आणि त्या आनंदाची बातमी तुम्हाला ऐकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर हे खाली लाईकचं बटन आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका. आणि सरकारी योजनांचं हे महाराष्ट्रातले एकमेव चॅनल आहे. महाराष्ट्रात फक्त एकच चॅनल आहे, त्या चॅनलवर फक्त सरकारी योजना सांगण्यात येतात व ते चॅनल आपलं चॅनल आहे, फक्त एकच चॅनल आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनल. म्हणून आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, ज्या घंटी आहे ते घंटीसुद्धा ऑन करून ठेवा. ठीक आहे, चला, जर सरकारी योजना पाहिजे असेल तरच सबस्क्राईब करा. सरकारी योजना पाहिजे नसतील तर नाही सबस्क्राईब केलं तरी काही फरक पडत नाही. महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी मला ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे, त्याच्यामुळे मला कुठल्याच प्रकारचा फरक पडत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर खरंच सबस्क्राईब केलं असेल तर कुठून बघत आहात, आज तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नावसुद्धा टाका, जेणेकरून आम्हालासुद्धा कळेल, आमच्या टीमलासुद्धा कळेल कुठून कुठून लोकं तुमचे व्हिडिओ बघतात आणि कुठून कुठून बघतात. ठीक आहे, चला तर बघू हा व्हिडिओ शेवटपर्यंत, नक्कीच तुम्हाला पूर्ण माहिती सांगण्यात येईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी एक कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पण होते, त्याचबरोबर पर्यावरण मंत्री गोरे साहेबसुद्धा होते. तर त्या कार्यक्रमामध्ये असे त्यांनी सांगितले की आम्ही लाडक्या बहिणीला फक्त पैसेच नाही, लाडक्या बहिणीला तर आम्ही 1500 रुपये देतो, पण एवढ्यावर आम्ही थांबणार नाही, एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. तर आम्ही काय करणार आहे, आम्ही या ठिकाणी लाडक्या बहिणीला आम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवायचं आहे, आम्हाला त्यांना उद्योग उभारून द्यायचे आहे. 1 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न लाडक्या बहिणीला कसं मिळेल हे सुद्धा आम्ही या ठिकाणी नियोजन करत आहे, असे आम्ही बनवायचा प्रयत्न करत आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की बा फक्त 1500 रुपयावरच नाही तर आम्ही लाडक्या बहिणीला 1 लाख रुपयापर्यंतसुद्धा या ठिकाणी मदत करणार आहे, असं त्याच्यासाठी विविध योजना राबवणारसुद्धा आहे आणि करणारसुद्धा आहे, असं त्यांनी वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. आता पैसे तुम्हाला मिळाले की नाही लाडक्या बहिणीचे त्याच्याबद्दल बोलूया. हे बघा, लाडक्या बहिणीचे पैसे जर भेटले नसतील 4-5 महिन्यापासून तर नक्कीच तुमचा फोन नंबर बंद आहे किंवा फोन नंबर चेंज झालेला आहे किंवा तुमचं अकाउंट खराब झालेलं आहे किंवा तुमचा फोन नंबर बँकेत लिंक नाही आहे. ठीक आहे, परंतु जर मागच्या महिन्याचे भेटले असतील आणि या महिन्याचे भेटले नसतील, काळजी करू नका, आज किंवा उद्या तुमच्या खात्यात ते पैसे जमा होऊन जातील. आणि ज्यांनी मला अजून सबस्क्राईब केलं नाही किंवा लाईक केलं नाही त्यांना अजिबात पैसे मिळणार नाही, त्यांना योजना मिळणार नाही, त्यांना काहीच मिळणार नाही, कारण की अर्धवट माहितीच भेटली नाही त्यांना तर काय भेटणार आहे. म्हणून ज्यांना सबस्क्राईब करायचं नसेल ना त्यांनी नाही केलं तरी चालते, काही फरक नाही पडत. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे फक्त अशाच लोकांना आम्ही माहिती पुरवू आणि अशाच लोकांना सरकारी योजनांची माहिती सांगत जाऊ, जेणेकरून त्याच लोकांना फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, तर बघा, काळजी करू नका, 2 दिवसामध्ये आज किंवा उद्या तुमच्या खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे जमा होऊन जातील. आणि अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की काही जी महिला आहेत ते फ्रॉड आहेत, खोटे डॉक्युमेंट सादर करून या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे घेत आहेत, तर त्यांच्यावर पोलीस कारवाई नक्कीच होईल असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून माझीसुद्धा नम्र विनंती आहे सर्व लाडक्या बहिणींना की कुठल्याच प्रकारचे खोटे डॉक्युमेंट देऊन या ठिकाणी ते अर्ज भरू नका. तसं तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही भरू शकता, तुमचं स्वातंत्र्य आहे, तुम्ही फ्रॉड कागदपत्र भरू शकता, चुकीच्या पद्धतीनं बाब घेऊ शकता. परंतु या ठिकाणी मी स्वतः मी मंत्री मुख्यमंत्री नाही आहे, मी उपमुख्यमंत्री नाही आहे. या ठिकाणी कारभार हा शासनामार्फत चालतो, ते त्या ठिकाणी ते कारवाई करत आहे, त्याच्यासाठी मी सुद्धा इथून काही करू नाही शकत, मी फक्त तुम्हाला माहिती देऊ शकतो. असो, तर बघा, जास्त काळजी करू नका. मी मनोरंजन करण्यासाठी किंवा तुम्हाला थोडं बोर नाही झाले पाहिजे, तुम्ही थोडे हसले पाहिजे यासाठी थोडं विनोदी पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करतो. असो, तर बघा, काळजी करू नका, लाडक्या बहीण योजनेचे पैसे लवकरच येतील व तुमच्यासाठी आणखी सरकार योजना आणणार आहे या ठिकाणी. ठीक आहे. आणि हे बघा, आणखी शेतकरी जर असाल तुम्ही तर आपलं चॅनल ओपन करा, व्हिडिओज तपासा, शेतीवरती खूप योजना आहेत, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा बघा. ठीक आहे. आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जे मित्र आहेत त्यांना व्हॉट्सअपवरती शेअर करा नक्कीच, तुम्हाला आम्हाला मदत करा. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्ही शेअर करा. तुमचे खूप खूप आभार होतील मित्रांनो, खूप खूप आभार होतील. जास्तीत जास्त हा व्हिडिओ <laughs> तुमच्या व्हॉट्सअपवर शेअर करा मित्रांनो. एक विनोद आणि थोडं तुम्हाला हसवण्यासाठी या ठिकाणी मी थोडं कॉमेडी करतो. ठीक आहे. तसा तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका की बुवा माहिती दुसऱ्याच गोष्टी करतात किंवा मग माहिती सांगत नाही. ते तुम्हाला हसवण्यासाठी आम्ही थोडंफार असं करत राहतो, मजाक हसी मजाक असो. चला तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही अडचण असली तर कमेंट करा, कुठून व्हिडिओ बघा ते सुद्धा कमेंट करा. ठीक आहे. आणि चला तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, स्वतःची कुटुंबाची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह.